दिल्ली येथील फर्श बाजार पोलीस ठाणे हद्दीत भोला ज्वेलर्स, छोटा बाजार, जिल्हा शहादारा येथे पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी साडेतीनच्या सुमारास दोन अज्ञात इसमांनी पोलीस असल्याचं सांगून दुकानातील रोख रक्कम वीस लाख रुपये, चौदाशे ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, बिस्किटं आणि तीन किलो चांदी लुटून दुकानातील कामगारांचं अपहरण करून निघून गेले होते. सदर घटनेबाबत पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल करण्यात आला होता. तांत्रिक तपासाच्या मदतीने फर्श बाजार पोलीस ठाणे, राज्य दिल्ली येथील गुन्ह्याच्या तपासाकामी दिल्ली क्राईम ब्रांचचे पोलीस अधिकारी व स्टाफ सांगली येथे हजर होऊन सदर गुन्ह्यातील आरोपी हे सांगली जिल्ह्यातील असल्याचे त्यांना शोध घेऊन अटक करण्याबाबत पोलीस मदत मिळण्याबाबत कळवलं होतं. गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून वरिष्ठांच्या आदेशाने पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील एक पथक तयार करून दिल्ली क्राईम ब्रांचच्या पोलीस स्टाफसोबत जाऊन गुन्ह्यातील असणाऱ्या आरोपींचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेऊन मुद्देमाल हस्तगत करण्याबाबत आदेश दिले. सदर गुन्ह्यातील असणाऱ्या आरोपींच्या ठाव ठिकाणाबाबत माहिती घेतली असता पथकामधील पोलीस नायक सुशील मस्के आणि पोलीस शिपाई अभिजित माळकर यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून सदरचे आरोपी हे सोनी आणि आरग गावात असल्याबाबत बातमी मिळाली. पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे सोनी गावात जाऊन प्रशांत राजकुमार कदम, वय वर्ष पंचवीस, राहणार उपळावी रोड, सोनी, तालुका मिरज, जिल्हा सांगली आणि आरग गावात जाऊन शुभम राजाराम कांबळे, वय वर्ष सव्वीस, सध्या राहणार आरग, मूळ राहणार बेघर वसाहत, कळंबी, तालुका मिरज, जिल्हा सांगली यांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतलं. दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने त्यांच्याकडे तपास केला असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली. गुन्ह्यातील जबरी चोरी केलेल्या मुद्देमालाबाबत पथकाने त्यांच्याकडे तपास केला असता त्यांनी प्रथमतः उडवा उडवीची उत्तरं दिली. सदर पथकाने त्यांच्याकडे कौशल्याने तपास केला असता त्यांनी लपवून ठेवलेला सदर मुद्देमाल काढून दिला. सदर मुद्देमाल हा नमूद गुन्ह्यातील गेलेला असल्याबाबत खात्री झाल्याने लागलीच पोलीस उपनिरीक्षक अमित चौधरी, क्राईम ब्रांच, दिल्ली यांनी पंचनामा करून रोख रक्कम वीस लाख रुपये, चौदाशे ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, बिस्किटं आणि तीन किलो चांदी असा एक कोटी छप्पन्न लाख वीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला.